आता आपला सुट्टीचा दिवस आहे.
नकोच करायला विनंती, कारण आपण त्या वाटेवर सारी मंडळी चालतो आहोत.
सकाळचे 8:30 ना, 8:30 झालेले आहेत. आणि आज आपल्याला काहीच नाही, म्हणजे आज निवांत आहे. कालचा 45 किलोमीटरचा टप्पा चाललाय, त्यामुळे आपण आज निवांत आहे.
तेव्हा
सगळ्यांचे इथं आंघोळ्या वगैरे चालू आहेत.
भजनाला सुरुवात होते.
हो सौरभ शेठ, ए सौरभ भाऊ,
करण्यासाठी सर्वांना या, सगळ्यांनी या. नाही म्हणता आलं नाही पाठांतर नसू द्या पाठ, सगळ्यांचंच पाठ नसतं असं नसतं.
सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत. काही जण उरकत आहेत. आता आज असं काय करायला नाही, निवांत आहे आज सगळी.
कोणाकडं पुस्तक असेल, मालिका असेल, आपल्या पुढे घेऊन बसा आणि त्या अक्षरांकडे लक्ष द्या.
भाऊ बघा की इकडे, आज सगळे निवांत आहेत.
सुंदर कार्यक्रम,
कालचा लय मोठा टप्पा होता, त्यामुळे सगळे दमलेले, सगळ्यांचं अंग वगैरे दुखतंय.
प्रेमपूर्वक, आनंदपूर्वक.
मागं भजन चालू आहे. आपण तर काय अजून आवरलं नाही, सगळे झोपेत उठूनच मी व्हिडिओ चालू केलाय.
लई बोलता येत नको. सर्वांना विनंती आहे,
आता कसं काय सगळ्यांचं नियोजन दाखवतो.
भजन प्रमाण काही कामगार मंडळी राहतात, त्यांची ती कामं तेच त्यांचं भजन असतं.
थांबा, आमचा किरण दादा बघा, बघा बघा बघा, तोंड बघा, तोंड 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 पुसतोय.
आपण
फ्रेश फ्रेश दिसणार एकदम, तोंड पुसतोय, पण फ्रेशनेस काय दिसत नाही भाऊ. काय काय 5 मिनिटांनी आपण आता सगळं बघू, जरा थोडंसं आवरू आणि मग मी तुम्हाला परत भेटतो. 9:45 वाजलेले आणि सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झालं, सगळ्यांचं उरकून झालेले.
योगेश कुलकर्णी
मग बाहेर थोडासा ना पाऊस पडायला लागलेला आहे, थोडासा पाऊस पडायला लागला आता.
त्यांच्या नावाने आता मग पुढचे काय ते जातो. हा,
आणि आता आपण बसलेलोय आपल्या दिंडीच्या बँकेमध्ये, का कॅशियर आणि हे
कॅशियर आहेत, बँकेचे मॅनेजर आहेत.
बँकेचे मॅनेजर आहेत. तर आता इथं काय चाललंय का सांगा जरा लोकांना.
इथं आता जे वारीत लोक येतात त्यांच्या भिशी पोटी आपण पैसे जमा करतो, त्यांच्यात त्यांना 15 दिवस जेवण राहण्याची सोय, सगळी सोय केलेली असते.
हा हा, किती रुपये भिशी आपली?
आपली 1000 रुपये भिशी आहे मानसिक.
अच्छा, तर आपल्या
त्यातमध्ये 18 दिवस जेवण राहण्याची सगळी सोय.
हा, तर बघा दिंडीमध्ये यायला काय नाही, तुम्हाला 1000 रुपये कसे जातात तुमचे, काय विषय नाही.
घ्या घ्या बस.
आपल्या 1000 रुपयामध्ये तुम्हाला आपण आपली 33 नंबर दिंडी 18 दिवसाचं जेवण वगैरे आणि राहायची वगैरे सोय सगळी देते.
कोणीतरी एक महिला वारकरी कासारांबोली गावची, कोणीतरी एक महिला वारकरी कासारांबोली गावची मुळशीतलीच 33 नंबर
कोणाला यायची इच्छा असेल तर अजून पण वेळ आहे, तुम्ही आत्ता पण येऊ शकता किंवा जेजुरीला पण येऊ शकता. एकदम
नक्कीच.
मॅडम बोला ना
मस्त सोय होईल.
दिंडीचा आवाज
तर आता
मॅडम.
तुम्हाला येत असेल, भजन चालू आहे, जर इकडे तिकडे होती नजर भूल
आपण आपली भिशी फाडू, आमची पण भिशी फाडाय
अच्छा, आजच ऑगस्ट
कारण तुमचं नाव सांगा
त्यासाठी
मध्ये येणार आले.
साहेब.
विनंती आपणाला या आवाजाच्या दिशेने निघा.
केली का असं?
आपण जवळच आहे, चुकीजवळ कुठेतरी पातारी झालेली आहे, आपण
हे वरद विजय पवळे, राहणार पिरंगुट. हो, आमचा पास फाडा.
काय आलंय उलट
नजर चुकीना
का ते पैसे द्यायचे?
नशीब तुमचं नशीब आहे तुमचं.
कोणीकडे झालेला असाल तर आवाजाच्या दिशेने या.
पैसे दिल्याशिवाय येत नाही पास.
वारीला आहे ना, कालच निघून आलोय मी.
देतो की पंढरपूरला पैसे,
आल्यावर करतो मॅडम, टेन्शन नाही.
पंढरपूरला भेटलं पैसे देऊ ना.
चला चला चला
भाऊचा फाडला का आमच्या?
भाऊला माफ आहे,
भाऊला
भाऊला माफ आहे. अयो
भाऊला माफ आहे.
बर, चला आपल्या भेटीसाठी
भाऊ अन्नदानात काय द्यायचं तर देईन
भाऊ किंग आहे सध्या.
आपल्या तालुक्यातून काही मंडळी येतात, त्यापैकी नांदगावचे
हा, मग काय. येणार की
भाऊ फ्रेश झाला का आता?
सरपंच
भाऊचे फाडले का? ए
चेतन भाले आपल्याला भेटी देण्यासाठी आलेले आहेत, तेव्हा त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद.
भाऊनी फाडले, आपण पण फाडवता. कुठे गेला?
आता थोडीशी आपली भेटी पावसात आली म्हणा, चांगलं झालं तुम्ही पाऊस घेऊन आला ते
जरा कोण आहे कॅशियर?
इकडे इकडे कॅशियर इकडे.
आमचे ताई.
जरा कॅशियर जरा.
हा, सांगा मावशी नाव,
चला रामकृष्ण हरी.
पूर्ण नाव काय?
आता आपलं इथं काम झालंय, बाहेर पाऊस पडतोय, आता इथनं काय हालायचं नाही. आता पाऊस पडतोय, आता बँकेवर ताबा मारायचा आपण. आता बँकेवर ताबा मारणार आम्ही. धन्यवाद.
ते माहित
ओ आपा तिकडे आमच्या तिघांना काय कामगिरी सांगितलं जरा सांगा.
हे काय हे तुम्ही तिघांनी किरण शेळके, पवळे आणि बाबा जाधव तिघांनी पिशव्या वाटायच्या.
कुणी वा ओके. तर आम्हाला लय मोठी जबाबदारी दिली काहीतरी, या सगळ्या पिशव्या सगळ्या लोकांमध्ये वाटायचं. मंडळी आता सासवडमधनं आम्ही एका घरातून गाडी घेतलेली आहे आणि गाडी घेऊन जायचं कारण पहिली गोष्ट तर असं तुमच्यासाठी मी ब्लॉग अपलोड करायला चाललोय. इथं रेंज नाही आहे, बाहेर कुठे रेंज आली की पहिला ब्लॉग अपलोड करू आणि जरा सासवडचा फेरफटका मारून येऊ. पण
हा नंबर
नंबर आहे 10 नंबरचं घर भेटलेलं आहे आम्हाला.
आपा आम्हाला हा तंबू पाहिजे.
ते हे करून टाका, त्याच्यात ऍड करू नका ना.
दिला दिला दिला.
दिला
जे तुमचा पास होईल ना घर ते तुम्हालाच, फक्त वारी पुरतं.
ओके. या का पुढचं पण
<laughs> या चालू.
पुढच्या वर्षी परत ताबा मारायला लागेल भाऊ.
धन्यवाद, तुम्ही असं आम्हाला सहकार्य केल्याबद्दल, तरुण पोरांना सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.
दुसऱ्या वर्षी तुम्हाला दुसरं घर.
खास तरुण पिढीसाठी हा तंबू आम्हाला दिलेला आहे.
या म्हातार लोकांनी हो काय
या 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 म्हाताऱ्या लोकांनी.
पोरांनी म्हणा.
या पोरांनी
पोरांनी या पोरांनी.
हे आमचे हे दिंडीचे सगळ्यात बाळ आहेत, लहान बाळ.
बारकं पोर आहे.
हे दिंडीचं सगळ्यात लहान बाळ आहे.
हा, आणि मी सगळ्यात म्हातारा माणूस.
आणि हे सगळे ज्येष्ठ आहेत, हे प्रौढ आहेत.
नाही नाही, हे मधले आहेत ते, तुम्ही सगळे मधले आहेत, तुमचं काय नाही.
बर
ते भाविक दिंडी नगरी.
<laughs> भावीने
भावी नगरी,
भावी करी ते.
भाऊनी जर का अभंग म्हणला स्वतः पांडुरंग खाली आशीर्वाद द्यायला त्याला.
भावी करून बुरमुड्यावरच.
मध्ये भरपूर लोकांना प्रश्न असतो इथं मोबाईल चार्जिंग वगैरे कसं करतात. तर हे बघा आमचा सेटअप, हा सेटअप आहे. ए भाऊ झाला का चार्जिंग? हे बघा असा सगळा सेटअप असतो इथे, हे सगळे फोन लावलेले आहेत चार्जिंगला.
तुमचं नाही, फोटो नाही काढत.
<laughs> ह्या ह्या अक्क टाकणार आहे मी, सगळं टाकणार आहे मी. सगळे आपापल्या तंबूमध्ये झोपून आहेत, कंटिन्यू झोपलेत सगळे. 7 वाजता उठतील आता, एकही माणूस जागा नाही, सगळं मोकळे पटांगण.
ए काय करतो रे? सकाळी टाकली नाही का? सकाळी का ना टाकली? रे असं असतं. ऊन भेटलं कपडे धुवायचे आणि पटकन वाळून टाकायचे. अर्धा तासात कपडे वाळतात. इथं काय कोण मशीन नसते का काय नसतं, आपला आपल्या हाताने कपडे धुवायचे. याला असं वारी म्हणतात ना. अध्यक्षांची भेट घेऊ आपण. अध्यक्ष आपल्याला आज निवांत सापडले.
काही नाही,
कसं काय
ठीक आहे, एकदम सुंदर.
तुम्ही किती किती वर्ष आले वारी करताय?
85 सालापासून.
85 सालापासून. म्हणजे 85, 95, 5, 15, 25, 40, 40 वर्ष आले वारी करताय.
40, 41.
तेव्हाची वारी आणि आत्ताची वारी काय फरक वाटतो?
मोठा फरक,
काय म्हणजे तुम्ही काय सांगचाल?
फार मोठा फरक. लोक थोडी होती पण व्यवस्थित होती.
हां
आत्ता वारीच छान आहे, आत्ता वारी फार छान आहे.
हां
आत्ता जेवढ्या सुधारणा आहेत, जेवढ्या सुखसोयी त्यावेळेस त्या नव्हत्या,
हां नव्हत्या
त्यावेळेस नव्हत्या या सुखसोयी. बरं का, अजिबात नव्हत्या, अजिबात. याच्यातल्या चाराने सुद्धा सुखसोयी त्यावेळेस नव्हत्या.
तरी आत्ता लोक का वारीलाच टाळतात, तुम्हाला काय वाटतं?
वारीला येणं टाळतात आता नवीन कलियुगासारखं, थोडक्यात कलियुग
ह्या कलियुगात लोकांनी आलं पाहिजे का नाही आलं पाहिजे वारीला?
आलं पाहिजे. इथलं काहीच नाही न्यायचं, इथले फक्त संस्कार घेऊन जायचे, धर्माचे संस्कार घेऊन जायचे.
हां, संस्कार घेऊन जायचे, बरोबर. आपल्या वारीला तर आपल्या धर्माचा संस्कार घडतोच,
घडतोच आणि तो मनात साठून घेऊन जायचा. आणि तो वर्षांनी काय यायचं तर तो नेलेला संस्कार, ती ऊर्जा 12 महिने काम करताना पुरते.
पुरते, बरोबर. आणि ती संपत आली की परत वारीला येतोय आपण.
परत वारीला येतोयच आपण.
हा
आणि ती ऊर्जा तो देणार तिथं बसलाय ना,
हा बरोबर. पंढरपुरात बसलाच होतो.
तो तुम्हाला ती ऊर्जा द्यायला बसलेलाच आहे. सन्मानाची, संस्कृतीची ही ऊर्जा तो देतो.
लहान पोरांनी पण आलं पाहिजे का आमच्यासारख्या?
आलं तरुणांनी तर आत पहिलं आलं पाहिजे.
आता इथून पुढे सगळे तरुण तरुण सांभाळणार ना.
नाही ना, इथून मागं सुद्धा तरुण येत होते, येता येत. आणि तरुणांची संख्या आता वाढायला लागली. त्यांना कळलं काय आहे वारी, हे कळलंय त्यांना, सांगायची गरज नाही.
बरोबर बरोबर, कळलंय. आपण सोबत तासभर गप्पा मारल्यात. आता आपण आपल्या तंबूत जाऊ. हा आमचा तंबू, याच्यावर ताबा मारलेला आहे आम्ही आता. ही अजून काही उठाना, म्हणजे यांची उठायची काही इच्छा होईनाच. हाला की जरा हाला.
हाय.
बाय बाय. उठ की.
एकच
नाही, दोन.
आई, हे काय ही पाहुणी होय, हिचं काय, जा घरी तू.
दोन पाहुणे आजच्या दिवशी झाले, दोन पाहुणे आजच्या दिवसात घरात आपले पाहुणे आले, त्यांना हाकलायचे घरात बाहेर काढायचे.
लगेच तसलं काय नाही.
चहा पाणी त्यांनीच आपल्याला चहा पाणी.
आता विषय झाला भाऊचा आहे, भाऊकडे दोन फोन आहेत हा, एक तसा हा वाला आणि जो आता मी शूट करतोय तो. तर हा जो शूट करतोय तो फोन माझ्याकडेच होता आणि मी आपण सोबत गप्पा मारत बसलो आणि हा फोन एका घरात आम्ही चार्जिंगला लावलेला, तर तो 3 तास झाले चार्जिंगला लावलेला. आणि त्या घरातल्या आजींनी काय केलं, त्यांना वाटलं कुणाचं आहे म्हणून चोरले जाऊ नये म्हणून तो काय दिवाणखाली ठेवला. आणि भाऊनी मला फोन केला, फोन माझ्याकडे आहे का म्हणून. मला वाटलं तो या फोनबद्दल बोलतोय आणि हा फोन माझ्याकडे असं मी सांगितलं. आणि नंतर मी तंबूत गेलो तर हा म्हणला मला फोन दे, मी त्याला हा फोन दिला, तर तो हा फोन मागत होता. 2 मिनटं असलं टेन्शन आलं, इकडं तिकडं शोधतो, अख्खा तंबू बिंबू शोधले, सगळीकडे शोधलं.
मी
नंतर त्या घरात गेलो तो घरात पण फोन सापडला ना. नंतर कुणी सांगितलं,
युवराज भाऊने सांगितलं दिवा याच्या खाली ठेवला, सोप्याखाली फोन.
युवराज भाऊनी नंतर सांगितलं, सगळं शोधून झाल्यावरती सांगितलं त्यांनी एक फोन सोप्याखाली आहे. तर नशिबाने तो सापडला, तो कामाचा फोन होता. रामकृष्ण हरी.
खुश झालोय मी माझा फोन भेटल्यामुळे.
खुश झालाय, फोन सापडला.
गावलं का? पुढं होता.
दिवाण खाली ठेवला, आता ते दिवाण खाली रेंज पण नव्हती.
हो, येडाव घालवतो माणसांना. त्याला मला एकदा येडाव घालवायचं.
आणि आता फोटो दिसतोय ना, माझा फोन आहे म्हणून कळणार आहे का?
आता काय करायचं बरं का?
तर समोर प्रवचन चालू आहे आणि आम्ही दोघं, मी आणि किरण दादा VIP सीटवरती बसलेलो आहे गॅलरीमध्ये.
गॅलरी.
हे बघा, आम्हाला मस्तपैकी गॅलरीचा व्ह्यू आहे. टँकरच्या टपावर बसून आम्ही प्रवचन ऐकतोय एकदम मस्तपैकी. तुम्हाला हे ना वातावरण दाखवतो बघा. इथं आमची दिंडी आहे, इथं 15 नंबर दिंडी आहे आणि मला वाटतं ही या दिंडीचा नंबर मला माहीत नाही आहे. तुला माहिती आहे का रे? नाही माहिती. तिथे एक दिंडी आहे, तिकडे एक दिंडी आहे आणि हे बघा तिकडं पण अजून एक दिंडी आहे आणि तिकडं पुढे आहे ना भरपूर दिंडी आहेत. आपण लास्टला इथे सगळ्यात या रोडच्या एकदम एंडिंगला आपली दिंडी थांबलेली आहे. इथं मला वाटतं एक ती 40 ते 50 दिंडी या रोडला लागले आहेत. आम्ही मेन रोडपासून 2 किलोमीटर आतमध्ये आलेलो आहे. काल चालत वैताग आलता. आता हे प्रवचन झालं की मला वाटतं लगेच जेवण असणार आहे का नाही भाऊ?
मला जेवण जात नाहीये, जेवण जात नाही.
का रे?
सकाळी नाश्ता केला, 2 लस्सी पेल्यात आणि दुपारी 2च चपात्या खाल्ल्यात आणि एवढा एवढा भात खाल्ला असेल, एवढा एवढा थोडं.
हा हा, एवढाच एवढाच ना, एवढं थोडाच येतो.
आणि हे केलं होतं, 2 चिक्की, परत मला एक आंबा आणला होता.
मला आंबा मला का नाही दिला?
हिने दिला होता मला, मधुनी.
यांचं गेमच वाजवतो आता.
आणि परत
आंबे घालत, आंबे देत नाही आपल्याला एकटे एकटे.
आणि परत शंकरपाळी. जेवण जात नाही मला आज, काय झालंय काय कारण दमल्यामुळं काय
उपास केलता, थोडासा उपास झाला आपला, पोटाला आराम देतोय आपण, आहे का नाही?
आज आपण वारीची सुरुवात आपल्यापासून करत आहे आणि तुमची झाली, आमची आजपासून सुरुवात झालेली आहे.
आमची झाली 3 दिवस आधीच. हा,
आज हडपसरमध्ये, सॉरी सासवडमध्ये आम्ही
सासवड आलोय. काहीतरी एखादं
गेले ते दिवस, राहिले ते आठवणी, नाही ध्यानी नाही म्हणी, फक्त गायची विठोबाचीच गाणी.
हा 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 भोळे बघ कसले एन्जॉय करतायत पावसा पाण्याचं. अरे अरे उधळला, पळा पळा. हा, तर आता आपण संध्याकाळचे 7:30 वाजलेले आणि सासवडमध्ये आहे. आणि आज आपली पंगत आमच्या मित्रबंधू, मावस भाऊ, सगळंच आपलं सर्वस्व नवाळे कुटुंब यांच्याकडनं आहे. <laughs> तर संकेत नवाळे, अनिकेत नवाळे, मयूर नवाळे, साहिल नवाळे, ओंकार नवाळे. काय कसं काय मयूर नवाळे, तुम्ही सांगा जरा, तुमची काय इच्छा आहे वारीबद्दल, यायचं आहे का नाही?
वारीचा अनुभव म्हणजे अतिशय सुंदर आहे आणि वारी करायची म्हणजे खरं तर एक सोपी गोष्ट नाही. जसं आपण साखर केल्याशिवाय त्याचा गोडी कळत नाही, अगदी तसंच आहे वारी केल्याशिवाय वारीचं महत्त्व काय ते आपल्याला कळणार नाहीये. यावर्षी पहिल्यांदाच आलो मी वारीमध्ये आणि आल्यानंतर हे जे काय दृश्य पाहिले ते अतिशय विलक्षण आहे आणि नक्कीच इथून पुढं जेव्हा कधी योग येईल त्यावेळी नक्कीच वारी करीन.
या ठिकाणी
हा, ए थांबा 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 थांबा.
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी नवाळे फॅमिलींची जेवणाची पंगत आणि या पंक्तीमध्ये त्यांनी मोठे धडाडीने कार्य केले आहे आणि त्या कार्यामध्ये त्यांना पांडुरंग परमात्मा
हा, हो सगळ्यांना पापी ना. हा,
त्यांना पांडुरंग परमात्माच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझं दोन शब्द थांबतो. रामकृष्ण हरी.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ, तुम्हाला काय वाटतं या नवीन पोरांनी वारीमध्ये कसं सहभागी व्हावं? धारकरी आहेत पण धारकरी आणि वारकऱ्यांचा संगम झाल्यानंतर काय होईल?
धारकरी आणि वारकरी, धारकरी आणि वारकरी थोडक्यात सांगायचं म्हटलं तरी शिवाजी महाराजांचे धारकरी आणि पांडुरंगाचे वारकरी फरक काहीच नाही. धारकऱ्यांच्या गळ्यात माळ नसती, वारकऱ्यांच्या गळ्यात माळ असते.
तर नवाळे काकांच्या पंगत आहे आपल्या, तर ते आता पंक्तीसाठी आलेले आहेत. काका तुम्हाला कसं वाटतंय लय दिवसात दिंडीमध्ये येऊन?
बरं वाटते.
इच्छा होती का याची?
यायची इच्छा भरपूर आहे, पण आता काय पांडुरंग करेल त्याच्यात. पुढल्या वर्षी येणार.
पण नक्की का?
100%.
अशा प्रकारे आपल्या दिंडीच्या मुक्कामावरती महिलांनी हा घेर धरलेला आहे आणि सगळं वातावरण प्रसन्नमय केलेलं आहे. नेमका पाऊस झालाय आणि लोकांचा उपास सोडतात, त्यामुळे त्यांना उठता पण येईना. पावसाचं जेवण चालू आहे. ज्यांची पंगत आहे त्यांच्याच त्या नवाळे ब्रदर सोबत आपण जेवायला बसलेलो आहे. संकेत नवाळे, अनिकेत नवाळे, मयूर नवाळे आणि दोन नवाळे तिकडे बसलेत. या सगळ्यांसोबत आपण जेवतोय. आता स्नेह भोजनाचा आनंद घेतोय. काय भोग असला? स्नेह भोजन, स्नेह भोजन करतोय, स्नेह भोजन. ए संकेत, स्नेह भोजन करतोय, स्नेह भोजन, स्नेह. Bye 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 <laughs> bye bye. छोट बाळ, नवळ्यांचं बारकं बाळ. Eight bye bye
अरे आपली Bye bye.
bye bye. ते गाणं म्हण ना, आम्ही जातो आमच्या गावा. <laughs> चल हळू जा, टाटा. हा हा.
तो गाणं काय म्हणायला होतं त्याला?
आम्ही जातो आमच्या गावा.
अरे गावा म्हणजे पिरंगुटला रे, गावाला.
आलाय का? नमस्कार, मी संकेत नवाळे. पप्पांनी आजपर्यंत सांगितलं होतं वारी कशी असती, फक्त ऐकायचं. आज अनुभवली वारी आणि पुढच्या 2 वर्षात मी नक्की वारीला येईन वरद सोबत. एवढं बोलतो आणि थांबतो. आणि वरद 2800 या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.
Bye bye.
Bye bye.
Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.
आज सासवडमध्ये मुक्कामाला होतो, तर भरपूर ठिकाणी आपण जातो, वारकरी जातो, तर काही काही म्हणजे जास्त नाही, 100पैकी 50 लोक असतील ते दारं स्वतःचे दारं बंद करून घेतात. पण काही लोक भाऊंसारखे असे असतात की ते खुल्या मनाने आपले दार त्यांनी अख्खं घर त्यांनी उघडं ठेवलं. भरपूर वारकरी त्यांच्या घरात येऊन गेले, काय गेले, तरी त्यांनी कसलंच टेन्शन नाही. त्यांनी त्यांची जागाही आम्हाला राहायला दिली. तर भाऊंचं मी मनापासून आभार करतो. भाऊ, तुम्हाला कसं वाटतं हे सगळं वारकरी तुमच्या घरी येतात, काय येतात, काय तुमचं मग
छान वाटतंय.
तुम्हाला आनंद वाटतो वारकरी तुमच्याकडे येतात त्यामुळे?
असंच. हो, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत करणारच आहे.
हे करणार आहे. चला, धन्यवाद.
पुढची पिढी बी आमची करतच राहील.
तुमचं मनापासून आभार. आम्हाला खूप सहकार्य केलं तुम्ही, असं सहकार्य आम्हाला राहू द्या.
धन्यवाद. तुमचं बी.
चला, आता 9:45 झालेले आहेत आणि आता आपली झोपायची पण तयारी झालेली आहे. आपण झोपू आता, उद्या भेटू आपण. भाऊ,
लाईट घालू
भैया गायकवाडला बोलू का? का तू पण करतो का? बोलू भैया गायकवाडला?
नाही.
ओके, चला, रामकृष्ण हरी. झोपतो.
अंधेरा अंधेरा कायम रे.
शुभरात्री, रामकृष्ण हरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इकडे तिकडे पाठवून द्या.